पंधरा नंबरला मायबाप नाही आहे. परत वर सेटिंग पण करायची आणि झाडाची ताकद नाही तेवढी की त्याला कधी पण पपई लावाल ना, एक गोष्ट लक्षात ठेवा, पण आपल्याला एवढ्याच पानांची गरज आहे आता. ह्या तीस किलो जरी पकडलं तर पाचशे रुपयात झाड आहेत.
चौदा.
एकही शेतकऱ्याची कंप्लेंट नाही. सतरा लाख प्लांट दिले. हा जो ना हा स्पॉट व्हायरस हा फक्त कंट्रोल करता आला पाहिजे. अहो तुम्हाला वरच्या मालाची गरजच नाही, याची साईज वाढवा. म्हणजे पाळायचा हत्ती आणि खा खाऊ घालायचं मुंगीला, तो यांना पोटॅश लविंग प्लांट म्हणतात. हे माझे पांढरे झाले, माझे केस गेले, माझे दाव, तर गर्व येऊन जातो माणसाला.
हा,
शेतीमध्ये खऱ्या अर्थाने आज सगळ्यात हुशार जर कोणी असेल तर फक्त चांगलं आहे. पण तुम्ही हा माल काढा आता,
हां, हे आलेलं आहे का?
हम्म तो माल तयार आहे, हा माल पण तयार आहे आता.
हम्म.
याला डोळे पडले ना, ह्या मालाला तुम्हाला बावीस तेवीस रुपयाचा रेट मिळाला पाहिजे आता.
हां, चला.
हां, हा कॅप्सूल माल कमीत
हे माल वेगळे झाड आहेत बा, काही झाड असे आहेत, काही झाड कसे आहेत.
पंधरा नंबरला मायबाप नाही आहे.
हां, राईट.
त्याच्यामध्ये एक फळ तुम्हाला ते गोल मिळणार.
आता ही जे फळ आहे ते वेगळंच फळ असं जन्म.
हा, याला कॅप्सूल म्हणतात.
हां
तुम्ही जर असा माल सॉर्टिंग व्यवस्थित केला ना,
ते असं ते असं काय
हां हां हां
आता हा माल गोल आहे बघा, हा फारच कॅप्सूल आहे, याला रेट वीस बावीस रुपयेच मिळायला पाहिजे आता.
हां.
आता तुम्हाला ना मी एक काम देईल.
हम्म, हम्म,
आता काय होतंय, याला पाहिजे इथं फळं एवढे आहेत, परत वर सेटिंग पण करायची आणि झाडाची ताकद नाही तेवढी की त्याला हे फळ पोसलं जाईल.
हम्म, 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 हम्म,
हे पोसलं जाणार नाही खूप, हे खूप गर्दी ना. हे मोठं झालं आणि हे होत नाही, हे तर पहिले लागलंय, त्याच्यानंतर हे लागलंय.
हम्म, हम्म. होय ना.
तर मग त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं न्यूट्रिएंट याला द्यावं लागेल.
हम्म,
आणि पपईत तुम्ही कधी पण पपई लावाल ना, एक गोष्ट लक्षात ठेवा, घर घाण असलं चालेल, बाग स्वच्छ पाहिजे.
हम्म, हम्म,
पपईला काय करायला पाहिजे सगळ्यात पहिले, आता हे जे पान आहे ना, आता हे पान हिरवं आहे, पण आपल्याला एवढ्याच पानांची गरज आहे आता ह्या, बरोबर.
हम्म. हा, बरं बरं.
आता हे जे पान आहे ना, हे अलगद निघून जाईल कदाचित, नाही निघत आहे.
हां हां
मग एक कैची घ्यायची,
नीट काढल्या
हां हां
इथून कापायची पानं कैचीने, हे पानं इथून कापायचे, हे सुकलेलं पान हां हे हे लगेच निघून,
हां. कैची घे, कैची घे.
हे असं तर
हां
हे लगेच,
ठेवायचंच नाही.
हां हां
हे तर ठेवायचेच नाही. आणि हे सगळे पानं गोळा करून बाहेर काढायचे.
हां
हे जर तुम्ही केलं, आत्ता तुमच्याकडे पन्नास टन माल आहे,
ही गर्दा एवढा
हां.
किती किती झाड आहेत,
पडायला तर
झाड आहेत पंधराशे.
कमीत कमी तुमच्याकडे पन्नास टनाच्या वर माल आहे आत्ता पण, तीस किलोच्या पुढेच झाड आहे आत्ताही.
हम्म, हम्म,
हा माल, हे जे झाड आहे अजून जर वरचं सेटिंग दहा वीस किलोचं झालं, वीस टन माल मारतो.
हम्म, हम्म,
आणि ते केव्हा होईल, जेव्हा त्याला सूर्यप्रकाश पूर्ण मिळेल.
हम्म,
आणि हे फायटोपथोरामुळे हे जे खालचे पानं काळे पडले ना, हे सगळे पानं काढून टाका तुम्ही.
हम्म, हम्म,
जितके पानं कमी ठेवता येतील तेवढे कमी ठेवा, वरची छत्री ठेवा, बरोबर ते होईल.
हम्म, हम्म,
आणि स्वच्छ दोन तीन माणसं लावले ना, धनाधन नाहीच काही तर उचलून एका चार पाच
मी माग पान
एका सरीत टाकायचा का?
सरी आड एका सरीत टाका,
हम्म,
पाच सऱ्याचा मला एका सरीत टाकायचा.
एका सरीत टाका आणि त्याच्यावर बुरशीनाशक फवारून टाका.
मी मागा जे आलतो का तुम्हाला म्हणलं नाही का ही पान ठेवायचं नाही, मी काढले होते पान.
हम्म, हम्म,
आता आता बघा हे जे झाड आहेत ना, आता हा साधारणतः आता नाही म्हटलं तरी इथे तीस चाळीस फळ आहेत असतील आरामशीर.
हम्म, हम्म, हम्म,
याला जर दीड किलो दोन किलोचं जर बनलं,
तुम्ही काकाजी थांबा साहेबांसमोर
हम्म, हम्म,
दीड ते दोन किलो, तर हे झाड तुमचं तुम्ही किती सतरा रुपयाने माल दिला,
हम्म.
चौदा
चौदा पंधरा रुपयांनी धरू, तीस
चौदा.
चौदा.
किलो जरी पकडलं तर पाचशे रुपयात झाड आहेत.
हम्म. एक बार बावीस न दिला सर.
हां, आता रेट वाढतील जसं जसं पुढे आता हे
हम्म.
सण आहे ते.
पावसाळा संपेल, थंडी जशी वाढेल तसे रेट वाढतील.
हम्म.
त्यामुळे तुम्ही जर काळजी घेतली तर तुम्हाला हा प्लॉट आजही मी सांगतो सात आठ लाख रुपये देऊन जाईल आजही.
हम्म.
आणि नशीब यांचं फक्त काय
हम्म.
हम्म.
की यांच्यात नर झाडं फार कमी आहेत. आता एकच पाहिलं आपण, कुठे गेलो?
या की हो इकडं.
हे काय नाही राहत पकडत.
हां, हे नर निघालं
हा
हा.
बरं का पाटील. हा एक फक्त या व्हरायटीचा प्रॉब्लेम आहे, कारण ही ऑथोराईज व्हरायटी नाही, ही
ओके. हां.
नाही, इकडं पुढं कुठं तरी नर आहे सर अजून.
शेतकऱ्यांनी शोधलेली तयार केलेली व्हरायटी.
थोडं असेल काही होत नाही.
हां, पण हिला जी डिमांड आहे मार्केटला ती सातशे शहाऐंशीला नाही, म्हणून ही व्हरायटी लावायची आपण.
हां. ओके.
आता आपण मागच्या वर्षी सतरा लाख झाडं दिलेत, एकही शेतकऱ्याची कंप्लेंट नाही, सतरा लाख प्लांट दिलेत.
हां. ओके.
आणि मी जे व्हिडिओ टाकतोय ते सगळे तेच आहे.
हम्म.
हा एक प्रॉब्लेम याच्यामध्ये मेजर असतो. हा हा जो आहे ना, हा रिंग स्पॉट व्हायरस आहे,
हम्म.
हम्म.
हा फक्त कंट्रोल करता आला पाहिजे. हे जे आता छोटे छोटे डॉट पडत आहे ना,
हम्म.
हम्म.
हे रिंग स्पॉटचे आहेत.
हम्म.
बरं, कॅप्सूल माल चांगला का असा गोल चांगला?
कॅप्सूल माल
कॅप्सूल.
कॅप्सूल माल चांगला.
हा हा सुद्धा कॅप्सूलच आहे. हा या सुद्धा मालाला रेट चांगला आहे.
हम्म.
हम्म.
तुम्हाला रेट कमीत कमी वीस एकवीस रुपये मिळायला पाहिजे. तुम्ही काय करा, आता व्यापाऱ्याकडे नका जाऊ.
हम्म.
मी तुम्हाला एक आयडिया देतो. वीस कॅरेट विकत आणा प्लास्टिकचे आणि वीस कॅरेट भरा आणि लातूरला जाऊ द्या रोज लिलावात सकाळी.
हम्म. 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 हम्म.
जर तुमचं आता किती चौदा रुपयात तुम्ही म्हणताय ना, तुम्ही लिलाव बघा, कॅरेट तुमचं पाचशे रुपयाच्या पुढे जाईल.
हम्म. हम्म.
तुम्ही उद्याच कोणाकडे कॅरेट असेल ना, दहा कॅरेट भरून
हम्म.
आहेत कॅरेट आपल्याकडे, बहुकड
लातूरला जाऊ द्या,
हम्म.
कॅरेट आहे दोनशे.
हम्म.
दहा कॅरेट भरून लातूरला जाऊ द्या आणि लगेच मला दुपारी फोन करा, साहेब जिंकलो मी, तो पाचशे रुपये कॅरेट जाईल.
हम्म. हम्म. हम्म.
रोज वीस कॅरेट माल जाऊ द्या, रोज वीस कॅरेट, रोजचे दहा हजार रुपये.
हम्म.
<laughs>
आम्ही सांगितलो का?
नाही, आता कसं आहे, आपण नवीन
बसायचं नाही.
नाही, महाराज, आपल्या अनुभव त्यांना असेल, आपण काही
आपण आपण नवीन आपण आपण कधी नाही केलं ते आपण
हा ना, मग नेलता का तुम्ही माल?
तुम्ही नेलं होतं का लातूरला?
ते पिकलेला नाही, आपला राहिलेला नेलेला माल ते.
नेलाच नाही.
राहिलेला नाही ना तुम्ही. मग तो काय भाव गेला?
ते काय भाव प- सोळा रुपये वीस रुपये.
म्हणजे दोन रुपये जास्त गेला ना त्याच्यापेक्षा.
हां. हम्म.
मग तुम्ही जर ए प्लस माल नेला तर आणखी जास्त पैसे.
हम्म.
लातूरच्या मार्केटची कॅपॅसिटी लक्षात घ्या.
हम्म.
म्हणजे तुम्ही जर आज वीस कॅरेट नेले, आडत्यानं तुम्हाला सांगितलं अजून असले दान किंवा दोन आडतेत वीस मला पण आण, वीस मला पण आण, झालं तुमचं काम.
हम्म. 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 होय ना.
तुम्हाला व्यापारी बघायचं कामच नाही.
हम्म.
आणि घरचीच हक्काचे माणसं, त्यांना बाहेर माणूस बघायची गरज नाही काय.
रोज खालचा माल का हा, आज वीस किलोमीटर लातूर आहे, संध्याकाळी एक पिकअप भरला पन्नास कॅरेटचा, वीस तुला वीस तुला वीस तुला, खतम.
हम्म. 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 हम्म.
पैसे रोज कॅश आणि रेट जास्त.
हम्म. हम्म.
चार रुपये जरी कॅ किलो मागे जास्त मिळाले तर कॅरेट मागे किती पैसे मिळाले?
हम्म.
शंभर रुपये मिळाले.
होय ना.
पन्नास कॅरेट नेले पाच हजार रुपये रोज वाढला ना.
हम्म.
चार आठवड्याभरात तर सगळ्या बागेचा खर्च वसूल. आलं का लक्षात?
आणि काय होले सर, वरी सेटिंग व्हायला गेली जास्त.
हॅलो,
ते पण सगळं देतो मी तुम्हाला, फक्त तुमची करायची तयारी पाहिजे.
आता देणार आहे ते.
तिकडल्या तिकडे जाऊन आलो.
हम्म.
आता बघा, हा माल पन्नास किलोचा माल आहे,
तुम्ही कुठे दादा?
हम्म.
हा एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे, हा कॅप्सूल माल आहे, बेस्ट माल आहे हा.
बरं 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 बरं.
याला तुम्ही फक्त पोचता पोचवता आला पाहिजे. हा दोन किलोचा बनवता आला पाहिजे.
हम्म.
आता पहा, तो एकच किलोचा आहे, पण याला आता चट्टा पडला, म्हणजे इथे साईज आपण बनवू नाही शकलो, याला चट्टा पडला.
हम्म. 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 होय ना, बनवू. हो, पिवळं वरूनच व्हायला माल हे परत आहे विषय नंबर.
त्याला पतंग पण डॅमेज करतोय.
आणि वरी सेटिंग होईना गेलाय माल जी वरी आहे का आता जी आहे का खाली आहे.
अहो तुम्हाला वरच्या मालाची गरजच नाही.
हम्म बर बर बर
तुम्ही वरचे पळत्याच्या मागे पळूच नका. ते झाड बघा, त्याच्यावर आता सत्तर फळं आहेत, याच्यावर पन्नास फळं आहेत.
बर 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 हं हम्म
मी म्हणतो याला तुम्हाला एकही फळ इथून पुढे नाही लागलं तरी तुमच्याकडे पन्नास टनाचा माल आत्ता आहे.
हम्म
तुम्ही कशाला वरच्या मागे लागले?
हम्म एक विषय.
तुम्ही याची याची साईज वाढवा.
हम्म
याची साईज वाढवण्यासाठी काम करा. त्यासाठी मी तुम्हाला सोल्युशन देतो. तुम्हाला दोन तीन कामं करायची आहेत, पण पहिले तर तुम्ही ना पानं कमी करा.
हम्म हम्म
हे जे पान आहे ना, हे तुमच्या कामाचं नाही, हे पान तुमच्या कामाचं नाही, हे सुद्धा पान गेलं तरी चालेल.
हम्म हम्म हम्म
हे तर बिलकुल असं करून सोडून द्यायचंय.
म्हणजे कट बी केलं तर चालतंय सर.
हे कटच करावं लागेल, कारण हे ओढलं का याच्यातनं चीक पडेल, तो फळावर पडेल, याचा चीक नाही पडणार.
हां हो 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 हां हो आलं.
आलं का लक्षात? याचा चीक पडेल.
हो ना.
शेतकरी मित्रांनो, पपई उत्पादक जेवढे पण शेतकरी मला बघत असतील ना, त्यांनी एक काम महत्त्वाचं करायचं आहे.
इकडून सगळेच.
मी अशा प्रकारचं जे पान आहे, आता इथे थोडंसं आपल्याला एरिएशनला जागा आहे, म्हणजे मोकळीक आहे, पण इथे जर आपण पाहिलं तर गर्दी आहे. तर अशा प्रकारचं पान तर काढूनच टाकायचं आहे. हे सुद्धा पान कट करायचं आहे.
हम्म
ओढताना फळं तुटू शकतात म्हणून इथून कैचीने कट करायचं आहे.
हम्म
हे इथून कैचीने कट करायचं आहे. हे सुद्धा पान कैचीने कट करायचं आहे.
हम्म
ज्याच्यावर आपल्याला रोगाचे सिम्पटम दिसतात.
हम्म
पानांची संख्या जेवढी पपईमध्ये कमी करता येतील तेवढी कमी करायचा प्रयत्न करा.
हम्म
एकही फळ नाही लागलं तरी सुद्धा तुमच्याकडे पन्नास टन माल आहे,
बोला. मोबाईल घे माझा.
बरं का, पन्नास टन माल आहे.
हम्म हम्म
हा पन्नास टन माल जर तुम्ही पाचशे ग्राम जरी साईज वाढू शकला, म्हणजे हे फळ आता एक किलोच आहे किंवा पाऊण किलोचं, हे जर दीड किलो करू शकलात तर तुमचा ऑलरेडी पन्नास टन माल हा साठ टन किंवा सत्तर टन होणार, तेवढा बस झाला.
हम्म हो ना. तेव्हा काही हेच.
प्लॉट छान जमलाय त्यांना, मस्त बसलाय. आता बघा इथे इथे ह्या प्लॉटला, ह्या झाडाला आता सेटिंगची गरज आहे का काही?
हम्म
अजिबात गरज नाही.
हम्म
हा एवढाच माल तुमच्यासाठी खूप आहे.
हम्म
हा पन्नास किलो माल आहे, साठ सत्तर किलो माल हा बनवू शकेल. बस याला वरती सेटिंग नाही जरी झाली तरी चालणार आहे.
हम्म आतापर्यंत सात टन माल गेलाय, सात.
हा माल बनवता आला पाहिजे तुम्हाला, मग काहीच हरकत नाही. मग तुम्हाला सांग लाख रुपये आतापर्यंत झाले.
हम्म हो हो हो
म्हणजे विचार करा आता तुम्ही पन्नास टन माल आहे, साठ टन माल लाख रुपयाचा झाला, पंधरा रुपयाचा रेट पकडला आपण, म्हणजे अजून सात ते आठ लाख रुपयाची कॅपॅसिटी आहे.
हम्म सात. हम्म होय ना. हम्म
म्हणजे इकडे आठ नऊ लाख रुपयाची कॅपॅसिटी झाली की पंधराशे झाड ना, पंधराशे झाड म्हणजे पावणे दोन एकर आहे हा प्लॉट.
हम्म पंधराशे. हम्म
मग इथे तुमच्याकडे माल जास्त आहे, शंभर टन माल आहे आता.
हम्म हम्म दीड एकरच मला चौदाशे समजा मिळून हम्म
पावणे दोन एकर जर हा प्लॉट असेल, शंभर टन माल आता आहे, हा दहा रुपयाने जरी गेला तरी दहा लाख रुपये आहेत.
हम्म
आणि तुम्हाला एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला रेटच रेट आहे.
हम्म
तुम्ही जितकं मार्केट खेळाल एकतीस डिसेंबरपर्यंत तेवढं बेस्ट. रेटच रेट आहे. रेट म्हणजे दहा रुपये तुमच्यासाठी खूप आहे, पण तुम्हाला जी मी आयडिया सांगितली कॅरेटची आयडिया, ती जर करता आली तर तुम्हाला चांगले पैसे होते.
हो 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 हम्म
उद्या परवाच करून बघा.
हे पानं निघालं. हां, खूप माल आहे. नाही, तो तो कामाचा माल नाही, याला याला रेट नाही, हा मालाला
आम्ही म्हणतो पानच कमी व्हायले म्हणून फुलं
होय सर, ते काय म्हणते, ते वाकडा माल कशामुळे होते म्हणजे त्याच्यात काही सुधारणा होईल का?
रेट. हां होईल ना, कॅल्शियमची कमतरता आहे ती,
पडलेला हा.
स्केल वाढलेला आहे.
त्यासाठी काय आहे का आपल्याकडे तरी औषध वगैरे ते?
नाही आपल्याकडे नाही, पण जे मार्केटमधले औषध आहेत ना, आता याला तुम्ही एक डेंटासो नावाचं औषध आहे, ते जर तुम्ही शंभर ग्राम प्रति एकर ड्रिंचिंग करून घेतलं तरी चालेल, किंवा सुपर कॉन्फिडर जर घेतलं तरी चालेल.
हम्म. ते बी करून बघितलं त्याचे.
तुम्हाला इन्सेक्टिसाइडच कंटिन्यू फ्रिक्वेन्सी वाढवावी लागेल, कारण स्केल एकदा चिटकला तिथे की तो मग मरत नाही.
हां हां. हम्म.
वरून त्याला कोटिंग असतं, जसं मिलीबगला कोटिंग असतं त्या
कोटिंग आहे. म्हणजे डेंट असं बघितलं ड्रिचिंग करून शंभर दोनशे ग्राम असं ड्रिपॉट सोडलं झाडाला वैयक्तिक ड्रिचिंग, पुन्हा थायमिथॉक्झम केलं ती पण त्याच्यानं पण कवर होईनाच ते.
थायोमेथॉक्झम एकदा एकदा काय करायचं आहे, हां मग जैविकमध्ये तुम्हाला मी एक औषध देतो, निमॅटोगार्ड नावाने आपलं एक औषध आहे जैविकमध्ये, ते तुम्हाला देतो.
हम्म.
किंवा मेटारायझम म्हणून आहे, मेटारायझम एन एक्स यांच्याकडे आहे का तुमच्याकडे आलेलं? आपलं उमनासूर एन एक्स आलेलं आहे का? हां, ते स्प्रेला तीन ग्रामने देऊन टाक, त्याच्यामध्ये कंट्रोल होऊन जाईल. म्हणजे एकदा जैविक घ्या, नंतर मग आपण केमिकलचा वापर करू.
हम्म.
कशामुळे येते सर जास्त?
कीड आहे ती एक प्रकारची इन्सेक्ट,
हम्म.
म्हणजे संसर्ग कशाने वाढता येते? समजा एक झाड असेल बागेत.
ती त्याची उत्पत्ती वाढणार. केळी जसं आपल्याला ऊसामध्ये लोकरी मावा दिसतो किंवा पांढरी माशी दिसते, तशी ही स्केल इन्सेक्ट गुलाबाला म्हणजे तिची होस्ट प्लांट आहे, ती तिथं सापडणारच.
हां, वाढणार.
ते काय पण ते त्याच्यामुळं सगळ्यावर कंट्रोल व्हायला पण हीच होईना.
गुलाबातलं सगळ्यात मेन सगळ्यात मेन प्रॉब्लेम तोच आहे, तर तो तुम्हाला येणारच.
हम्म.
त्याला म्हणजे जैविक प्लस केमिकलचं कॉम्बिनेशन जर आपण ठेवलं तर चांगला फायदा होईल. फळबागेविषयी कोणाला काही अडचण आहे का अजून?
नाही, हे सर लिहून द्यायचे म्हणजे कसं ह्याचे काय फुगवा फुगण्याचं हे हे होईल
बरं ठीक आहे,
कुणाला काही लावायचंय भविष्यात वाटतं किंवा स्कोप आहे का काही माहिती
फुगाव माल. हम्म.
मी तुम्हाला ना एक नंबर देऊन ठेवतो, म्हणजे भविष्यात तुम्हाला जर कुठलीही अडचण आली
पाहिजे.
द्या की नंबर त्याच्यावर.
तर एक नंबर तुम्ही सगळेजण सेव्ह करून ठेवा, सातशे पन्नास सातशे सत्याहत्तर.
हो, त्याच्यावर बी लिहून द्या.
त्याच्यावर फक्त तुम्ही मला फोटो टाकायचे. हा माझा पर्सनल नंबर आहे,
हम्म.
हां, लिहून द्या नंबर.
त्रेपन्न पंचावन्न. याच्यावर व्हॉट्सअपला
हम्म.
फोन नाही करायचा, फक्त तुम्ही फोटो टाका, तुम्ही रेकॉर्डिंग टाका,
फोटो पाठवा, फक्त फोटो पाठवा.
हम्म.
सातशे पन्नास सातशे सत्याहत्तर त्रेपन्न पंचावन्न, आणि त्याच्यावर बारा तासाची वेळ फक्त द्या, मी तुम्हाला त्याच्यावर सोल्युशन देईल. काही अडचण असू द्या, केळीची असू द्या, गुलाबाची असू द्या, पपईची असू द्या, त्याच्यावर सोल्युशन तुम्हाला मी देणार. आता काय होतं माहिती का, काय चुकतं बघा.
हम्म.
आता तेरा झिरो पंचेचाळीस पाच किलो दिलं आहे, किती प्लॉट आहे आपला, बरोबर?
हम्म. हम्म. दीड एक.
आता तुम्ही एक गणित नीट, तुम्ही सगळे पाचवी शिक पाचवीच्या पुढे शिकलेले लोक आहेत.
हम्म.
हम्म.
तेरा झिरो पंचेचाळीस म्हणजे नत्र तेरा टक्के, स्फुरद झिरो, पालाश पंचेचाळीस टक्के.
झिरो.
आता काय पाहिजे? फॉस्फरस पाहिजे, स्फुरदमुळे फळ तयार होईल. ठीक आहे, बरं ठीक आहे, ते जे काय असेल पाच किलोमध्ये तेरा टक्के नत्र, नत्राची पपईला गरजच नाही, पहिला मुद्दा सोडून देऊ आपण त्याचं, फॉस्फरस त्याच्यामध्ये नाहीच आहे.
हम्म. हम्म. होईना.
आणि पालाश पंचेचाळीस टक्के म्हणजे पाच किलोला पंचेचाळीस टक्के म्हणजे किती किलो झाला?
हम्म.
अडीच किलो झाला, बरोबर ना?
हम्म. हम्म.
अडीच किलो.
झाडं किती आहेत? पंधराशे.
हम्म.
अडीच किलो म्हणजे किती ग्राम झाला?
अडीच हजार.
अडीच हजार ग्राम झाला, भागिले पंधराशे झाडं, म्हणजे एका झाडाला किती ग्राम गेला?
सव्वा दोन.
सव्वा ग्राम. आणि माल किती झाडावर? पन्नास ग्राम. म्हणजे पाळायचा हत्ती आणि खा खाऊ घालायचं मुंगीला. आलं का तुमच्या लक्षात? तर हे जे पपई आणि केळी जे हे जे पीक हे खादाड पीक आहेत आणि यांना सगळ्यात जास्त स्फुरद आणि पालाश लागतो.
नाही नाही, बरोबर आहे. हम्म.
यांना पोटॅश लव्हिंग प्लांट म्हणतात. म्हणजे ह्या ग्रेडला आत्ता काय जायला पाहिजे, तीन प्रकारच्या ग्रेड जायला पाहिजे. या स्टेजला तुमची पपई असू द्या, या स्टेजला तुमची केळी असू द्या, ह्या स्टेजला तुमच्याकडे कुठलाही फळबाग असू द्या, इथे कुठली ग्रेड जायला पाहिजे? झिरो बावन्न चौतीस, झिरो साठ वीस,
हो का, ही एक सर पहिलं ही एक सोडलाय मी.
काही काम म्हणजे त्याची पण फारशी गरज नाही आहे. झिरो साठ वीस, झिरो बावन्न चौतीस, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस, झिरो झिरो पन्नास, झिरो झिरो तेवीस. तुमच्या लक्ष द्या, तुम्ही ते नका बघू आता मालक मी काय सांगतोय ते काहीच कामाचं नाही.
नाही पण ते सो आणलेले सोडलेले. हो हो सर, हो सर.
तुम्हाला एक गोल केलेलं आहे सगळं.
हम्म.
तुम्ही काय सोडलं पाहिजे ते मी तुम्हाला सांगतो. हे सहा औषधं आहेत, यातली कुठलीही ग्रेड तुम्ही आता जर तुम्हाला वाटलं ना मला पैसे होत आहेत, एक बॅग घेऊन यायची, पाच पाच किलो, आठ आठ किलो, दहा दहा किलो, दहा किलो तरी, कारण तर त्याचं वाटा पडेल बरोबर.
हो, सांगा की. हो. हम्म. हो ना. होय ना.
आता एवढे लोक आहेत, हे आपण वीस लोक आहेत, पाचच लोकांचा स्वयंपाक केला आणि वीस लोकांना जेवायला बोलवलं तर होणार नाही.
हम्म.
भले तुम्ही पंधरा लोकांचा स्वयंपाक केला आणि वीस लोकांना बोलवलं तर ॲडजस्ट तरी होईल.
होय ना.
हा आलं का लक्षात?
हम्म.
तर म्हणून मी जे सांगतोय
आता हे कसं होतं माहिती आहे का,
हम्म.
हे कराल तर पूर्ण करा, नाही तर करू नका.
करतो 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 की करतो.
हा लक्षात?
असं वरून जर बेसल डोस दिले समजा आपण आता, तर हे तर महागात जातात खताला.
नाही, आता काही गरज नाही.
ती एक शेतकऱ्याची शेतकऱ्याची ती एक
पैसे होत आहेत की तुम्ही तुम्ही मला एक साधी, मी आपल्याला हाच विचार आपल्याला व्यवस्थित करावा लागेल.
ते बेसल डोसे आपण टाकले खूप केले.
माझं तुम्हाला एक सरळ गणित आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी तुम्ही ना यूट्यूबला माझा एक व्हिडिओ बघा पपईचा.
हो.
मागच्या दहा बारा वर्षाचं जर तुम्ही पपईचं ॲनालिसिस केलं तर जुलै, August, September, October, November, December हा काळ पपईचा सर्वोच्च रेटचा काळ असतो. आणि ऑन मी व्हिडिओवर बोललेलो आहे, हे तोंडी नाही सांगितलं.
हम्म.
मग तुम्ही म्हणाल ना जो व्यापारी तुमच्याकडे आला की नाही त्यालाच फोन लावायचा उद्याच, त्याला सांगायचं की मागच्या वर्षी ऑक्टोबरचा मला रेट सांग, नोव्हेंबरचा सांग, डिसेंबरचा सांग.
हो ना.
तो तुम्हाला कमीत कमी बारा पंधरा बारा पंधरा पपईला दहा रुपयाच्या वरचा दर म्हणजे हा चांगला दर समजला जातो.
चांगलं.
मग आत्ता यांच्याकडे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर चार महिन्यात हा सगळा माल चार महिन्यात जाऊ शकतो.
हं.
हा पन्नास टन माल, सॉरी सत्तर टन माल तुमच्याकडे आता आहे. गॅरंटेड सांगतो, तुम्ही कुठल्याही व्यापाऱ्याला बोलवा, सत्तर टन माल आहे, दहाच रुपयाने रेट पकडला, सात लाख रुपयाचा माल आहे.
हा.
किती उड्या मारल्या यांनी, एक लाख रुपयाच्यावर यांचा याच्यापुढे खर्च होणार नाही.
हं.
मजुरी, फवारणी, खतं, किती उड्या मारल्या तरी हा एक लाख रुपये.
हा.
एक लाखाला जर आपल्याला जर सात लाखाचे आठ बी झाले, नऊ झाले तर काय हरकत आहे. आणि वरची छत्री चालू आहे, रोग नाही, व्हायरस नाही अजून, फक्त थोडीशी मेहनत घ्यायची आहे. त्यामुळे पैशाचा विचार आता इथे करू नका, कारण तुमचा डायरेक्ट म्हणजे हार्वेस्टिंगला आहे तुम्ही आता. तुमचं आता काय आहे मार्केटला, आणि मी जी आयडिया ती जर तुम्हाला पटून गेली, जमून गेली, रोज तीस कॅरेट, पन्नास कॅरेट, चाळीस कॅरेट जाऊ द्या, लातूर जाऊ द्या, जवळ आणखी काही मोठं मार्केट असेल तिथे जाऊ द्या, पन्नास कॅरेट इकडे, पन्नास कॅरेट तिकडे, तरी परवडेल तुम्हाला.
हो ना, हो. हो ना सर. हम्म. हम्म. हो ना सर. हम्म.
नाही.
ते नवीन पाटी जे आहे.
नाही नाही, काय होतं आता तुम्हाला जर दहा वर्ष केळी करून झाले ना, आणि मी जर तुमच्याकडे आलो,
हां. हं. हां.
हे माझे पांढरे झाले, माझे केस गेले, मग दहा वर्ष,
हा.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे सर.
तर गर्व येऊन जातो माणसाला, गर्व येतो.
आणि विषय पण नवीन माहिती माहिती होत नाही.
क्रिकेटपटू क्रिकेटपटू असा एक गोष्ट आहे किंवा खेळाडू जर तुम्ही बघितला, सुनील गावस्कर महेंद्रसिंग धोनीच्या मागे सहीसाठी पळतोय. तो आजही म्हणतो की ह्या माणसात, म्हणजे सुनील गावस्कर काही छोटा प्लेअर होता का, तरी तो म्हणतो की आज धोनीमध्ये कॅलिबर आहे, बरोबर. धोनी कदाचित म्हणत असेल आज त्या शुभमन गिलमध्ये, म्हणजे हे जे खेळाडू असतात ना, हे उलट अनुभवी माणसाकडनं शिकतात आणि अनुभवी माणसापेक्षा नवीन प्लेअर जास्त हुशार असतो. काही काही अनुभवी माणसं नवीन प्लेअरकडनं शिकतात. तर थोडक्यात टॅलेंट ही अशी गोष्ट आहे की ती नवीनवाल्याकडेही असू शकते, जुन्यावाल्याकडे असू शकते. तुम्हाला सांगतो, शेतीमध्ये खऱ्या अर्थाने आज सगळ्यात हुशार जर कोणी असेल तर फक्त शेतकरी. का? कारण तो रोज पाहतो, मी इथं लात मारली तर इकडं पान निघालं, मी असं केलं तर तसं झालं, मी हे सोडलं तर तसं झालं. तुम्हीच मला कसं म्हटले, ह्युमॉल सोडलं लगेच पांढरे मुळे वाटले, म्हणजे झालं की शिकले ना तुम्ही, तुम्ही ते चार लोकांना सांगाल, बरोबर आहे की नाही.
हम्म, हम्म. होय ना, बरोबर आहे.
मी हे पान तोडलं, हे पान तोडलं म्हणून माझं असं झालं, इथं ग हे पान कापलं नाही म्हणून हा घडमध्ये अटकला, हा घासला गेला. हे शेतीतच कळतं. हे पुस्तकात कोण लिहिलेलं की हे पान कापायचं, हे पपईचं पान काढायचं, हे कोणत्याच पुस्तकात लिहिलेलं नाही.
नाही नाही नाही, बरोबर आहे सर.
हे मी रोज शेतात जातो, मी तुमच्या आज तुमच्याकडे बघितलं इथे काही मला लक्षात येतं.
आता आमची दगदग काय की पपईचे पानं लय कमी होईल एक विषय. आता सर तर काय म्हणले, कट करून टाका, छत्रीवर ठेवा.
एकदम कमी, फक्त छत्री ठेवा, <clears throat> फक्त छत्री ठेवा, काहीच प्रॉब्लेम. खराब पान हे पहा, चांगली पानं किती असू द्या, खराब पान एक बी ठेवायचं नाही.
नाही नाही, विषय काय. हम्म. हम्म.
तुम्ही प्लॉट स्वच्छ करा, बघा तुम्हाला आणखी फेब्रुवारी मार्चपर्यंत तुमचा प्लॉट चालेल आणि शंभर टन टार्गेट तुम्ही पूर्ण करू शकता ह्या प्लॉटमध्ये.
हां. हम्म.
हे दोन गोष्टी तुम्हाला सोडायच्या आहेत आठ ते दहा दिवसामध्ये. आणि जे फवारणीचं औषध आहे त्याच्यामध्ये फक्त हे जे औषध आहे ना,
हम्म. हम्म.
हे औषध फक्त पन्नास मिली सॉरी चाळीस मिली फवारणीत घ्यायचं प्रतिपंप, ठीक आहे, एवढं फक्त घ्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बुरशीनाशक ऑलरेडी तुम्ही चांगलं आणलेलं आहे कस्टोडिया म्हणून, ते आठ दहा दिवसानंतर तुम्हाला जर वाटलं तर माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यामध्ये फक्त हे करा.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त एकच तुम्हाला माझं सांगणं आहे, कराल तर हे पूर्ण करा, नाही तर करू नका.
नाही नाही, करतो करतो सर, काही नाही.
आता आपण त्यांना साईज गेन दिलं आहे अर्धा लिटर, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस दिलं तीन किलो, हे मी एकरी दिलं आहे म्हणजे दोन पावणे दोन एकर तुमचं ते झालं सहा किलो, ठीक आहे.
हम्म. हो हो.
आणि ह्युमॉल गोल्ड दिलं एक किलो, म्हणजे हे डबल करायचं.
हम्म.
आठ दहा दिवसानंतर झिरो बावन्न चौतीस सात किलो दिलं आहे म्हणजे ते चौदा किलो होईल.
हम्म. हम्म.
आणि ह्युमॉल लिक्विड एक लिटर दिलं म्हणजे ते दोन लिटर होईल. तुम्हाला कॅल्शियम प्लस बोरॉन जर सोडावं असं वाटलं सोडू शकतात.
हम्म.
जेव्हा जेव्हा फळामध्ये सुरकुत्या पडतील ना, तर एक कॅप्रो नावाचं औषध आहे ज्याच्यामध्ये कॅल्शियम प्लस बोरॉन आहे, हे एक किलो एकरी प्लेन सोडून द्यायचं आणि एकदम कामाचं औषध आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे हे फळ कसं एकदम प्लेन पाहिजे, त्याला सुरकुत्या पडल्या नाही पाहिजे, बेंड नाही झालेलं पाहिजे.
हम्म. हां हां. हां.
<coughs> ते एकदम
म्हणजे दीड किलो आपली लागते समजायचं विषय सोडायचं.
हे दोनच किलो सोडायचे, दीड किलो किंवा दोन किलो.
हम्म. हो.
हे तुम्ही ना परवा तेरवा म्हणजे हे सोडलं की हे सोडून दिलं तरी चालेल, हे आवश्यक आहे, बिलकुल चालेल.
हम्म. दोन दिवस, चार दिवसाच्या टप्प्याने, चार दिवसाच्या टप्प्यानं करायचं.
येस, एवढं काम करा आणि काय अडचण आली तर मला व्हॉट्सअपला टाका.